virar च्या पिरकुंडा दर्ग्याजवळ आढळलेल्या महिलेच्या कवटीच्या प्रकरणाचा छडा मीरा भाईंदर vasai virar police आयुक्तालयाच्या गुन्हे शाखा तीनच्या पथकाने लावला आहे. कौटुंबिक वादातून नालासोपारा येथे राहणाऱ्या व्यक्तीने आपल्या पत्नीची हत्या करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिचे शरीर कापून धडावेगळे केले होते. दोन महिन्यांनी हा प्रकार उघडकीस आला होता. गुन्हे शाखा तीनच्या पथकाने गुन्हा दाखल होताच मृतदेहाची ओळख पटवून आरोपी पतीला चोवीस तासात अटक केली आहे. नालासोपारा पूर्वेच्या रहमतनगर येथे राहणारा एकोणपन्नास वर्षीय हरीश हिप्परगी हा इमिटेशन ज्वेलरीचा व्यवसाय करतो. तो एकावन्न वर्षीय उत्पला हिप्परगी आणि बावीस वर्षीय मुलासोबत राहत होता. उत्पला हिला पहिल्या पतीपासून एक मुलगा होता. ती मूळची पश्चिम बंगालची होती. दोघांमध्ये मुलावरून कौटुंबिक वाद होत होता. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस ला दोघांमध्ये वाद झाला. भांडणात हरीशने गळा आवळून तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह एका गोणीत टाकून virar पूर्वेच्या मोहोक सिटी परिसरात असलेल्या रेल्वे रुळाजवळ नेला. मध्यरात्री तीन वाजता त्याने तिच्या कोयत्याने गळा चिरला आणि तिचे धड नाल्यात टाकले. त्यानंतर प्रवासी बॅगेत तिचे शिर टाकले. ही बॅग घेऊन तो virar फाट्याजवळ असलेल्या पीरकुंडा दर्ग्याजवळील निर्जन जागेत नेला. तेथून शंभर मीटर अंतरावर असलेल्या झुडपात त्याने ती बॅग टाकून दिली. घरी आल्यावर त्याने मुलाला आई घर सोडून गावी निघून गेल्याची थाप मारली होती. तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावल्याने तो निश्चित होता. मात्र गुरुवारी होळीच्या दिवशी संध्याकाळी पीरकुंडा दर्ग्याजवळून जाणारे काही तरुण लघुशंकेसाठी आडोशाला गेले होते. त्यांना त्या प्रवासी बॅगेत महिलेची कवटी दिसली. हत्येचा चौसष्ट दिवसानंतर मुंडके कुजून कवटीत रूपांतर झाले होते. आरोपी हरीशने पत्नीची हत्या करून मृतदेहाची विल्हेवाट लावली होती. प्रवासी बॅगेत तिचे शिर त्याने टाकले होते. मात्र अन्य वस्तू काढायला तो विसरला होता. ही चूक त्याला भारी पडली. पोलिसांना घटनास्थळावरून एक छोटी सराफाची पिशवी आढळली. गुन्हे शाखा तीनच्या पथकाने या पिशवीवरून पश्चिम बंगालच्या चोवीस परगणा जिल्ह्यातील सराफ मालकाला संपर्क केला. तिथून सोने खरेदी करून मुंबईला गेलेल्या ग्राहकांची यादी पोलिसांनी मागवली. तशा आठ जणांची यादी मिळाली. त्या सर्वांना पोलिसांनी कॉल करण्यास सुरुवात केली. त्यापैकी सर्वांचे फोन सुरू होते. फक्त उत्पला हिप्परगी या महिलेचा फोन बंद होता. तेथून पोलिसांना संशय झाला. पोलिसांनी मग त्या फोनवरून तिचा पती हरीश हिप्परगी यांचा नंबर शोधून काढला. तो देखील बंद होता. पोलिसांनी मग रेहमतनगर येथील त्यांचा पत्ता शोधला, परंतु तेथून तो घर सोडून निघून गेला होता. दरम्यान पश्चिम बंगाल पोलिसांच्या मदतीने पोलिसांनी उत्पला हिप्परगी हिचे मूळ घर शोधून काढले, परंतु दोन महिन्यापासून ती संपर्कात नसल्याचे समजले. त्यामुळे सापडलेली कवटी तिचीच असल्याचा निष्कर्ष पोलिसांनी काढला आहे. आरोपी हरीश घर बदलून गेला होता, त्यामुळे त्याला शोधणे आव्हानात्मक होते. चौकशीत आरोपीने एक दुचाकी विकत घेतल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. रातोरात पोलिसांनी परिसरात त्या दुचाकीचा शोध सुरू केला आणि नालासोपाऱ्याच्या रेहमतनगर येथे एका इमारतीखाली दुचाकी पार्क केलेली आढळली. त्यानंतर पोलिसांनी त्या इमारतीतून रात्रीच हरीश हिप्परगी याला ताब्यात घेऊन अटक केली. चौकशीत त्याने हत्येची कबुली दिली, अशी माहिती गुन्हे शाखा तीनचे वरिष्ठ police निरीक्षक शाहूराज रणवरे यांनी दिली आहे. उत्पला हिप्परगी हिचे धड रेल्वे रुळालगतच्या नाल्यात टाकले असून त्याचा police शोध घेत आहेत. गुन्हे शाखा तीनच्या पथकाने गुन्हा दाखल झाल्याच्या चोवीस तासातच गुन्ह्याची उकल करून आरोपीला अटक केली आहे.